आपले सर्वांचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची धडाधडी, दूरदृष्टी आणि आपल्या परिसरातील विकासासाठी त्यांनी केलेले नियोजन यामुळे पुढील काही वर्षात ठाणे परिसर हा विकास कामातील पारदर्शक परिसर होणार आहे. आता हे वेगळं सांगायला नको. महत्त्वाची गोष्ट आहे का, आपल्या ठाणे आणि ठाणे परिसरात मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांचे 34 पायाभूत सुविधा प्रकल्प साकारत असून ते ठाण्याला मुंबई महानगर प्रदेशातील म्हणजेच MMRचे पुढील केंद्र बनवू शकतात, याची सर्वांना खात्री पटली आहे. हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. एक नजर टाकूया, हे प्रकल्प कोणते आहेत. नवीन मेट्रो मार्गिका, बुलेट ट्रेन, एक्सप्रेस डे उड्डाणपूल आणि बोगद्यांपासून ठाणे शहर आणि त्यांच्या शेजारील परिसरात येत्या दशकात अंदाजे 3.96 लाख कोटी रुपयांच्या 34 पायाभूत सुविधा प्रकल्पांचा लाभ होणार आहे. आलं का लक्षात? म्हणजे साधारण 4 लाख कोटी एवढी प्रचंड रक्कम आहे. त्या प्रमाणात विकास होणार आहे. पहा तर किती मोठे हे काम आहे. MMRचे क्षेत्रफळ सुमारे 6328 चौरस किलोमीटर असून त्यापैकी ठाणे जिल्हा 4214 चौरस किलोमीटर व्यापतो, तर ठाणे महानगरपालिका क्षेत्र 174 चौरस किलोमीटरमध्ये पसरलेले आहे. हे मुद्दाम नमूद करावेसे वाटते. हे 34 प्रकल्प आमचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी गेल्या दशकात ठाणे आणि त्यांच्या आसपासच्या भागात केलेल्या योगदानाचं प्रतीक आहे, हे लक्षात घ्या. शिवसेना प्रमुख माननीय एकनाथजी शिंदे यांनी 2004 ते 2009पर्यंत ठाणे विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलं आणि त्यानंतर कापेरी पाचपाखाडी मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहे. ठाणे जिल्ह्यातील 18 विधानसभा मतदारसंघापैकी कापेरी पाखाडी हा एक आहे, हे लक्षात घ्या. याची पार्श्वभूमी अशी की गेल्या काही वर्षात केवळ एकनाथजी शिंदेचं नव्हे तर ठाणे परिसरातील इतर निवडून आलेल्या प्रतिनिधींनीही विविध मागण्या आणि प्रकल्पांचे प्रस्ताव सादर केले आहे, असं एका वरिष्ठ सहकारी अधिकाऱ्यांनी सांगितले. तर चला आणखी थोडी माहिती घेऊया. हे 34 प्रकल्प ठाण्यातून सुरू होत आहे किंवा ठाण्यातून जातात आणि त्यातील काही प्रकल्प ठाण्यातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी योगदान देतील. 2014मध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असताना शिवसेना भाजपा आघाडी सरकारच्या काळात माननीय एकनाथजी शिंदे यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्रालय नेतृत्व केलं. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यासारख्या उपक्रमांचा समावेश त्यांच्या कार्यक्षेत्रात होता. नोव्हेंबर 2019मध्ये महाविकास आघाडी सरकारच्या स्थापनेनंतरही माननीय एकनाथजी शिंदे यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री राहिले आणि त्यांना महानगर विकास मंत्रालयाची अतिरिक्त जबाबदारी देण्यात आली. जून 2022मध्ये सत्तेवर आलेल्या महायुती सरकारचे मुख्यमंत्री झाल्यानंतरही त्यांनी दोन्ही मंत्रालय राखली आणि ही महत्त्वाकांक्षी पावले पुढे टाकली. या परिसरातील पायाभूत सुविधांच्या विकासामुळे सहाय्यक उद्योगांना चालना मिळते, व्यवसायांच्या संधी वाढतात, रोजगार निर्मिती होते, रिअल इस्टेटमध्ये वृद्धी होते आणि मालमत्ताच्या किमती वाढतात. या सर्वांमुळे स्थानिक GDP देखील 15 ते 18 टक्क्यांनी वाढेल अशी अपेक्षा आहे. हा परिसर प्रचंड विकसित होणार आहे. बघा तर पुणे, नागपूर, हैदराबाद, गुरुग्राम आणि नोएडा या इतर प्रमुख शहरांमध्येही अशाच प्रकारे गुंतवणूक होत आहे. ठाणेसोबतच शेजारील कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, मुंब्रा आणि कळवा या ठिकाणीही प्रकल्पांची अंमलबजावणी होणार आहे.
त्याची देखील देखरेख माननीय एकनाथजी शिंदे यांचे सुपुत्र आणि कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे करत आहे. आता हे मुद्दाम सांगावेसे वाटते. तर मंडळी, आपले कर्तव्यदक्ष आणि धडाडीचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या विकासासंदर्भात दृष्टिकोन आपण अनुभवला. केवळ ठाण्याचं नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या त्यांनी गेल्या 2.5 वर्षात विकास केलेल्या आपल्यासमोर आहे. त्यांची दूरदृष्टी परिपक्व आहे. नियोजन आणि कुशलता पूर्ण अंमलबजावणी सर्वांनी अनुभवली आहे. महाराष्ट्रातील जनता आदरणीय एकनाथजी शिंदे यांच्या कामकाजावर खुश असून त्यांच्या पाठीशी ठाम आहे, हे आता निश्चित आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.